तुमचं आरोग्य आमचं ध्येय. Rajendra Bhosale यांच्यासोबत मिळवा सोप्या आणि परिणामकारक आरोग्याचे उपाय घर बसल्या.
नमस्कार मित्रांनो, मी Rajendra Bhosale. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत एका खास आरोग्यदायी फळाबद्दल, म्हणजेच जांभूळ या फळाबद्दल. इंग्रजीत या फळाला ब्लॅक प्लम किंवा इंडियन ब्लॅकबेरी असं म्हटलं जातं. जांभूळ खाल्ल्याने शरीराला नेमके कोणते वैज्ञानिकदृष्ट्या सिद्ध झालेले फायदे होतात, याची तासीर म्हणजे शरीरावर होणारा परिणाम कसा असतो, ते किती प्रमाणात आणि कोणत्या स्वरूपात खावं हे आज आपण सविस्तर समजून घेणार आहोत. इतकंच नाही तर कोणत्या लोकांनी जांभूळ खाणं टाळावं हे देखील आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग कोणताही उशीर न करता व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, साधारणपणे सगळ्या फळांमध्ये आपल्याला आरोग्यदायी काही ना काही फायदे असतातच, पण जांभूळ हे फळ थोडं वेगळं आहे. वैज्ञानिक दृष्टिकोनातून पाहायचं तर जांभळामध्ये खूप पोषक घटक असतात. यामध्ये जवळजवळ सगळीच व्हिटॅमिन्स असतात, पण विशेषतः व्हिटॅमिन सी आणि व्हिटॅमिन एचं प्रमाण खूप जास्त प्रमाणात असतं. याशिवाय जांभळामध्ये अनेक मिनरल्स असतात, त्यातली महत्त्वाची म्हणजे पोटॅशियम आणि लोह. एवढंच नाही तर जांभळात एक खास प्रकारचं अँटीऑक्सिडंट देखील असतं, ज्याला अँथोसायनिन असं म्हणतात, जे आपल्या शरीरात फ्री रॅडिकल्समुळे होणाऱ्या नुकसानीपासून शरीराचं रक्षण करते आणि आपल्याला अनेक आजारापासून आपलं बचाव केला जातो. तसेच आयुर्वेदाच्या दृष्टिकोनातून पाहिलं तर जांभळाला थंड म्हणजे शीतल मानलं जातं, म्हणजे यात थंडावा निर्माण करणाऱ्या गुणधर्माचा समावेश असतो. मित्रांनो, निसर्ग म्हणजे एक अद्भुत शास्त्रज्ञ आहे, ज्याने प्रत्येक गोष्ट अगदी विचारपूर्वक आणि समतोल ठेवत आपल्यासाठी निर्माण केली आहे. उदाहरण द्यायचं झालं तर जांभूळ हे त्याचं एक उत्तम उदाहरण आहे. जांभूळ फळाची तासीर ही थंड असते आणि विशेष म्हणजे ते उन्हाळ्यातच येते आणि याच दिवसात आंब्याचा हंगाम सुद्धा सुरू असतो. आपल्याला माहिती आहे की आंबा अनेकांचा आवडता आहे आणि लोक मोठ्या प्रमाणात उन्हाळ्यामध्ये तो खातात, पण आंब्याची तासीर ही गरम असते, त्यामुळे शरीरावर विपरीत परिणाम होऊ शकतो. याच गोष्टीचा तोल साधण्यासाठी निसर्गाने आपल्याला दिलंय जांभूळ. आंबा खाल्ल्याने जर शरीरात उष्णता वाढली तर जांभूळ खाल्ल्याने त्या उष्णतेचा समतोल राखता येतो, कारण जांभळामध्ये पाण्याचं प्रमाण खूप असतं, तसंच व्हिटॅमिन सी सुद्धा भरपूर प्रमाणात असतं, जे दोन्ही घटक शरीराला थंडावा आणि ऊर्जा देत असतात. मित्रांनो, जांभळाचं फळ तर उपयोगी आहेच, पण त्याच्या पानांचा आणि गुठळीचाही वापर अनेक औषधी गुणधर्मासाठी केला जातो. चला तर मग पाहूया जांभळाचे सहा आरोग्यदायी प्रमुख फायदे. त्यातील सगळ्यात पहिला आणि महत्त्वाचा फायदा आहे तो मधुमेहासाठी. जांभळाचे फळ, त्याच्या गुठळ्या आणि पाने या सगळ्यांचा उपयोग आयुर्वेदामध्ये मधुमेहावर दिल्या जाणाऱ्या अनेक औषधामध्ये केला जातो. जांभूळ आणि त्याच्या गुठळीत मधुमेह विरोधी नैसर्गिक घटक असतात. यामध्ये दोन महत्त्वाचे घटक आढळतात.
जांबोलिन आणि जॅम्बोसिन हे दोन्ही घटक शरीरातील वाढलेली साखर नियंत्रित करण्याचं काम करतात. तर जांभूळ शरीरात इन्सुलिन तयार होणाऱ्या प्रक्रियेलाही चालना देते. त्यामुळे एकीकडे जांभळामध्ये असलेले जांबोलिन आणि जॅम्बोसिन तुमचं ब्लड शुगर लेवल थेट कमी करत असतात आणि दुसरीकडे ते पँक्रियाला उत्तेजित करून नैसर्गिक इन्सुलिन वाढवतात. ही दोन्ही कारणं एकत्र येऊन रक्तातील साखर अत्यंत सुरक्षित आणि प्रभावीरित्या नियंत्रणात ठेवतात आणि हे शास्त्रीय दृष्टिकोनातून सुद्धा आता सिद्ध झालेले आहे. जांभळाचा दुसरा मोठा फायदा म्हणजे वजन कमी करण्यासाठी. मित्रांनो, तुमचं वजन जर जास्त असेल आणि ते कमी करायचं असेल तर जांभूळ तुमच्यासाठी उत्तम पर्याय ठरू शकतो. कारण जांभूळ शरीरात साचलेली चरबी कमी करण्यात मदत करतं, चरबी वितळण्याचं काम करतं. यामध्ये कॅलरीज खूप कमी असतात आणि फायबर मात्र भरपूर प्रमाणात असतात. त्यामुळे हे फळ खाल्ल्यानंतर पोट जास्त वेळ भरलेलं राहतं. जांभळामध्ये कॅलरीज फार कमी असतात, त्यामुळे त्याचा परिणाम असा होतो की शरीरात नव्याने चरबी तयार होण्याचा वेग कमी होतो आणि हळूहळू वजन घटू लागतं. मित्रांनो, हे फळ आपल्या पचन संस्थेलाही बळकट करत असतं. म्हणजेच जेव्हा आपण जांभूळ खातो तेव्हा अन्नपचन अधिक चांगल्या पद्धतीनं होतं. शिवाय शरीरात साठून राहिलेलं पाणी म्हणजेच वॉटर रिटेन्शन जांभळामुळे कमी होतं. या दोन्ही गोष्टी, एक म्हणजे पचन सुधारण्याचं आणि दुसरं म्हणजे शरीरात साठलेलं जास्त पाणी बाहेर टाकण्याचं काम जांभूळ करीत असतं. त्यामुळे आपलं वजन कमी होण्यास मदत होते, शरीर हलकं वाटतं, सूज कमी होते आणि आपली एकूण शरीर रचना अधिक फिट आणि सडपातळ दिसते. याशिवाय जांभूळ तुमच्या त्वचेसाठी सुद्धा खूप फायदेशीर मानलं जातं. हे त्वचेवर सुरकुत्या येण्याची प्रक्रिया मंदावते आणि त्वचेला टवटवीतपणा आणि ताजेपणा मिळवून देतं. जांभळामुळे मुरुमांची समस्या कमी होते आणि चेहऱ्यावर उठलेले डाग, पिगमेंटेशन व इतर दोष दूर होण्यास मदत मिळते. यामध्ये व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणात असतं, जे कोलेजनच्या निर्मितीत चालना देतं आणि त्यामुळे त्वचा अधिक गुळगुळीत आणि टवटवीत दिसते. त्यामुळे सुरकुत्या, बारीक रेषा कमी होतात आणि चेहरा अधिक तरुण दिसतो. एकंदरीत जांभूळ खाल्ल्याने त्वचा केवळ निरोगीच नव्हे तर अधिक तरुण आणि चमकदारही दिसते. याशिवाय जांभूळ खाण्याचा फायदा म्हणजे जांभळामुळे शरीरातील हिमोग्लोबिनचं प्रमाण सुद्धा वाढतं. हिमोग्लोबिन म्हणजे आपल्या रक्तातील एक घटक जो संपूर्ण शरीरात ऑक्सिजन पोहोचवण्याचं काम करत असतो. त्यामुळे शरीरात जर हिमोग्लोबिन कमी असेल तर अशक्तपणा, थकवा आणि अनिमिया सारख्या त्रासाची शक्यता वाढते. पण जांभूळ खाल्ल्याने त्यात असलेले लोह, व्हिटॅमिन सी मुळे नवीन रक्त तयार होण्यास मदत होते आणि शरीराला ताकद येते. त्यामुळे थकवा कमी होतो आणि रक्ताच्या कमतरतेपासून सुद्धा बचाव होतो. मित्रांनो, जांभूळ खाल्ल्याने मिळणाऱ्या महत्त्वाच्या फायद्याबरोबरच अजून दोन उपयुक्त फायदे आहेत जे आपल्याला त्याच्या सेवनाने मिळतात. पहिला फायदा म्हणजे जर तुमच्या हिरड्यांमधून रक्त येत असेल किंवा दातांच्या आजारामुळे रक्तस्राव होत असेल तर अशा वेळी जांभूळ खाल्ल्याने खूप फायदा होतो. दुसरा महत्त्वाचा फायदा म्हणजे जर तुम्हाला उच्च रक्तदाबाची तक्रार असेल तर जांभूळ त्यावरती नियंत्रण ठेवण्यास मदत करू शकते.
जांभळामध्ये पोटॅशियम भरपूर प्रमाणात असतं आणि पोटॅशियम हे असं मिनरल आहे जे शरीरातील सोडियमचे दुष्परिणाम कमी करतं. आपल्याला माहीतच आहे की मिठात सोडियम असतं आणि हेच सोडियम रक्तदाब वाढवण्याचं काम करतं. म्हणून डॉक्टरही उच्च रक्तदाब असलेल्या रुग्णांना कमी मीठ खाण्याचा सल्ला देतात. अशा परिस्थितीत जांभळामध्ये असलेले पोटॅशियम सोडियमचे परिणाम कमी करतं आणि त्यामुळे रक्तदाब नियंत्रणात राहण्यास मदत होतो. त्यामुळे जांभूळ हे उच्च रक्तदाब असलेल्या लोकांसाठी खूप फायदेशीर ठरतं. मित्रांनो, जांभळाचे इतके फायदे समजल्यानंतर आता पाहूया की रोज किती प्रमाणात जांभूळ खाणं योग्य आहे. कारण कोणतीही चांगली गोष्ट सुद्धा अतिप्रमाणात घेतली तर तिचे तोटे होऊ शकतात. त्यामुळे जांभूळ सुद्धा मर्यादित प्रमाणात खाणं गरजेचं आहे. जांभळाची तासीर थंड असते आणि म्हणून जर आपण ती गरजेपेक्षा जास्त प्रमाणात खाल्ली तर शरीरात वात वाढतो आणि त्यामुळे पोट फुगणे, गॅस होणे यासारख्या तक्रारी निर्माण होतात. मित्रांनो, सामान्य नियमाप्रमाणे एक व्यक्ती दररोज सुमारे अडीचशे ग्राम किंवा त्यापेक्षा थोडीशी कमी जांभूळ खाल्ली तर त्याचा कुठलाही त्रास शरीरावर होत नाही. एखाद्या वेळेस अडीचशे ग्रामपेक्षा थोडं जास्त खाल्लं तरी चालेल, पण जर रोज तीनशे ते चारशे ग्राम सारखं जास्त खाल्लं तर पचनाच्या समस्येचा त्रास होऊ शकतो. आता पाहूया जांभूळ कोणी खाणं टाळावं. मित्रांनो, सर्वच गोष्टींच्या दोन बाजू असतात, एक चांगली आणि दुसरी त्रासदायक. जांभूळ सुद्धा याला अपवाद नाही. जांभळाचे कितीतरी फायदे असले तरी काही लोकांसाठी जांभूळ हे नुकसानदायकही ठरू शकतं. विशेषतः ज्यांना सर्दी, खोकला, सायनसची तक्रार आहे किंवा ज्यांचं शरीरात वात वाढलेला आहे अशा लोकांनी जांभूळ खाणं टाळावं, नाहीतर त्यांना त्रास होऊ शकतो. याशिवाय ज्यांची नुकतीच एखादी शस्त्रक्रिया म्हणजे सर्जरी झाली आहे अशा लोकांनीही काही काळ जांभूळ खाणं पूर्णपणे टाळावं, कारण अशा वेळी शरीराची पचनशक्ती कमजोर असते आणि जांभळामुळे काही साईड इफेक्ट होण्याची शक्यता असते. यासोबत एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवणं गरजेचं आहे. कधीही जांभूळ खाल्ल्यावर लगेच किंवा खाण्यापूर्वी लगेच पाणी किंवा दूध पिऊ नका. जर तुम्ही असं केलं तर त्यामुळे पोटात मळमळ, वेदना, मरोळ येणे, उलटीसारखे वाटणे यासारख्या त्रासांचा सामना करावा लागू शकतो. मला आशा आहे की आजचा हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि सर्वांसोबत शेअर करा, जेणेकरून इतरांनाही याचा फायदा मिळेल. मी Rajendra Bhosale पुन्हा भेटेन याच चॅनलवरती एक नवीन आणि छान व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, हसत राहा, स्मित करत राहा, रोज काहीतरी नवीन शिकत राहा. मित्रांनो, इथेच थांबतो. धन्यवाद.